loksabha निवडणुकीत महाराष्ट्र कोणाला हिसका दाखवणार, महायुतीला का महाविकास आघाडीला, याबाबत देशभरामध्ये उत्सुकता निर्माण झाली. तुलनेनं कमकुवत दिसत असलेल्या पण सहानुभूतीचा फायदा मिळण्याची शक्यता असलेल्या महाविकास आघाडीला शह देण्यासाठी भाजपाला जंगजंग पछाडावे लागत आहे. यासाठीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राज्यात जवळपास वीस जाहीर प्रचार सभा झाल्या. यापूर्वी कोणत्याही पंतप्रधानांनी राज्यात एखाद्या निवडणुकीत इतक्या मोठ्या प्रमाणात प्रचार सभा घेतलेल्या नसतील. उत्तर प्रदेशमधील लोकसभेच्या ऐंशी जागा पाठोपाठ सर्वाधिक अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रात आहे. गेल्या निवडणुकीत शिवसेना भाजप युतीनं अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे भाजपसाठी महाराष्ट्र हे महत्त्वाचं राज्य आहे. राज्यात महायुतीची सत्ता आहे. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकले झाली आहेत. या दोन्ही पक्षांचे बहुसंख्य आमदार खासदार हे महायुतीसोबत आहेत. sharad pawar, uddhav thackeray यांच्यासोबत असलेल्या आमदार खासदारांची संख्या ही कमी आहे. निवडणुकीपूर्वी भाजपनं राज्यात मिशन पंचेचाळीसची घोषणा केली होती. म्हणजे भाजपला राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकायच्या, त्यासाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आली होती. मात्र निवडणूक येता येता भाजपची दमछाक सुरू झाली. त्याला कारणीभूत आहे पक्ष, आमदार चिन्ह गेल्यानंतरही वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षात असलेले sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांनी दाखवलेला आत्मविश्वास आणि जिद्द. त्यामुळेच loksabha निवडणुकीत महाराष्ट्र किंगमेकर ठरू शकतो. याबाबतच सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. Rashtrawadi आणि शिवसेनेत फूट पडल्यामुळे बहुतांश loksabha मतदारसंघातील चित्र बदललं. अनेक मतदारसंघात भाजपची प्रचंड शक्ती आहे. मतदारसंघातील सर्व आमदार महायुतीचे असतानाही बहुतांश ठिकाणी महाविकास आघाडीनं महायुतीला घाम फोडल्याचं चित्र दिसून आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा झालेल्या काही मतदारसंघात देखील याचा समावेश आहे. असं का झालं असेल? राज्यात महायुतीची इतकी प्रचंड ताकद असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना इतक्या मोठ्या संख्येनं जाहीर सभा का घ्याव्या लागल्या? माढा, सोलापूर, धाराशिव, लातूर अशा लागून असलेल्या मतदारसंघातही त्यांना स्वतंत्र जाहीर सभा घ्याव्या लागल्या. राज्यातील भाजपाच्या नेतृत्वावर त्यांचा विश्वास नाही हे एक उत्तर असू शकतं. दुसरं उत्तर असं की भाजप कोणतीही निवडणूक हलक्यात घेत नाही. विरोधक कमकुवत असला तरी भाजप संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरत असतो. यापैकी महाराष्ट्रासाठी कोणतं कारण लागू होईल यावर स्वतंत्र चर्चा होऊ शकते. मुंबई आणि महाराष्ट्रात ठाकरे नावाचा ब्रँड चालतो हे हेरूनच भाजपानं शिवसेनेसोबत युती केली होती. ती पंचवीस वर्षे टिकली. दोन हजार एकोणीस मध्ये ही युती संपुष्टात आली. भाजपपासून दूर झालेले उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत गेले. भाजपनं शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, मात्र ठाकरे नावाची उणीव त्यांना भासत होती. त्यामुळे राज ठाकरे यांना भाजपनं सोबत घेतलं. त्याचा भाजपाला किती फायदा होईल हे निकालानंतरच स्पष्ट होईल.
भाजपनं राज्यातील दोन प्रादेशिक पक्ष फोडल्याचं नागरिकांना आवडलेलं नाही असं सांगितलं जातं. मात्र ते खरं की खोटं हे पाहण्यासाठी निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुंबईत सतरा मे दोन हजार चोवीस रोजी महायुतीची सभा झाली, त्यालाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थिती लावली. त्याच दिवशी मुंबईत महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली. मुंबईतील सतरा मे रोजीच्या दोन्ही आघाड्यांच्या सभा आणि ही निवडणूकही राज्यातील लोकांच्या दीर्घकाळ स्मरणात राहील. महाराष्ट्रात जे काही निकाल लागतील ते देशाच्या राजकारणावर परिणाम करणारे ठरतील. महायुतीची मोठी यंत्रणा, प्रचंड शक्ती, पक्षांतर, पक्षफुटीची लागण झालेल्या महाविकास आघाडीची जिद्द या निवडणुकीत महाराष्ट्रानं पाहिली. सतरा मे रोजीच्या दोन्ही सभांमधील भाषणही लोकांनी ऐकली आहेत. राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला एकाही मुद्द्याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या तडाखेबंद भाषणात केला नाही. हे मनसेच्या कार्यकर्त्यांनाही खटकल्याचं लोकांनी पाहिले. राज ठाकरे हे गेल्या काही वर्षांपासून हिंदू मुस्लिम करत आहे. या सभेतही त्यांनी ते केलं. तिकडे महाविकास आघाडीच्या सभेत उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांनी भाजपाला सत्तेतून खाली खेचण्याचे इशारे दिले. या दोन्ही सभा पाहिल्या तर राज्यातील अठ्ठेचाळीस जागांना अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झाल्याचं लक्षात येईल. महाविकास आघाडी इतकी कमकुवत झालेली असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात इतका जोर का लावावा लागत असेल? पक्ष गेले, आमदार खासदार गेले आणि चिन्हही गेलं. यामुळे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना लोकांमध्ये मोठी सहानुभूती असल्याचं वारंवार सांगितलं जायचं. भाजपकडून वेळोवेळी सर्वेक्षण केली जातात. एखाद्या मतदारसंघातून उमेदवार कोण असावा यासाठी अनेक वेळा सर्वेक्षण करण्यात आलं होतं. राज्यातील परिस्थिती काय आहे जाणून घेण्यासाठी भाजपने नक्कीच सर्वेक्षण केलं असणार. यातून त्यांना जमिनीवरील परिस्थितीचा अंदाज आला असेल. भाजपच्या राज्यातील नेतृत्वावर जनता नाराज आहे अशी चर्चा ग्राउंड लेवलवरती सुरू होती. याचा अंदाज आल्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्र पिंजून काढावा लागला असेल. या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरासाठी चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. मात्र कमकुवत वाटणाऱ्या महाविकास आघाडीनं महायुतीला गाम फोडल्यामुळं या loksabha निवडणुकीत महाराष्ट्राला महत्त्व प्राप्त झालंय हे नाकारता येणार नाही. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.